विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
News one Maharashtra channel, मी संतोष रोकडे, सर्व प्रेक्षकांचं स्वागत. ग्रेट बेल्ट या विशेष कार्यक्रमाअंतर्गत आता आम्ही आहोत परळी शहरामध्ये. या शहरातील प्रसिद्ध नामवंत पैलवान महादेव उर्फ माकेश मोतीराम दहिफळे यांची आपल्याला आज भेट घ्यायची आहे. नुकत्याच ज्या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा संपन्न झाल्या आहेत, या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये महादेवजी यांना रौप्य पारितोषिक भेटलं आहे. त्या अनुषंगाने आमची टीम या ठिकाणी दाखल झाली आहे. महादेवजी, तुम्हाला जे पारितोषिक भेटलं आहे त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि कौतुक सुद्धा. राज्यस्तरीय रौप्य पारितोषिक तुम्हाला जे भेटलं आहे तर याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
काही नाही, मी कुस्तीचा खेळ हे एक माझा पूर्वीपासूनच छंद, आवडता छंद कुस्तीचा. एक मला पहिली ते दुसरीपासूनच शिक वयाच्या कुस्ती ही खेळ शिकत होतो आणि कळत होता.
हम्म.
माझ्या गावातच तालीम आणि कुस्तीचे चांगले पैलवान होते आणि कुस्तीचा व्यायामाचा एक आवडता छंद असल्यामुळं ते आपण त्या कुस्तीमध्ये सतत आपण एम एस बीत लागण्याच्या अगोदर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेमध्ये गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ पदकं मिळाली. विद्यापीठाकडून चार ते पाच वर्ष पाच वर्षे राष्ट्रीय विद्यापीठाच्या कुस्ती स्पर्धा मराठवाडा विद्यापीठाचं नाव लौकिक उत्कृष्ट दर्जाप्रमाणे केलं आणि एक राष्ट्रीय खेळाडू म्हणून आपण एम एस बीमध्ये नोकरी आपणाला मिळाली. त्या अगोदर आपण या वैद्यनाथ महाविद्यालयामध्ये एक ते दोन वर्ष प्राध्यापक म्हणून शारीरिक शिक्षण विभागाचा प्राध्यापक म्हणून नोकरी केली. पण परिस्थितीचा अभाव आणि वातावरण पाहता एक राष्ट्रीय खेळाडूच्या जागा निघाल्या, त्या कोट्यातून आपल्याला महाराष्ट्र राज्य विद्यापीठामध्ये नोकरी नोकरीची संधी मिळाली. आणि असं वाटलं की बा खेळाडू म्हणून आपणाला घेतल्यानंतर तर त्यावेळेस महाराष्ट्राचे ऊर्जामंत्री गोपीनाथ मुंडे साहेब हे होते आणि त्या काळामध्ये एम एस बीमध्ये रेल्वेमध्ये एक राष्ट्रीय खेळाडू आजबी आहेत, पण आज थोडी वलई जास्त झालेली. पण त्यापूर्वीचा काळ जर तपासला आपण तर वलई ही एवढी निर्माण नव्हती. कुठंतरी खेळाडूंना स्वतः पदक मिळविल्यानंतरच ह्या लोकांच्या एक परिचय आणि ओळखी होत होत्या. कुस्तीला आता माझ्या माहितीप्रमाणे आता चांगले दिवस आलेले आहेत.
हम्म.
जे काय पहिलवान असतील त्यांनी आपलं जे कष्ट चांगल्यापैकी जर केलं तर उत्कृष्टपणे आपल्याला यश मिळेल. आज महाराष्ट्रात
महादेवजी, तुम्ही किती वर्षापासून कुस्ती खेळत आहात एक साधारणतः?
मला कुस्ती जवळजवळ आज आता पहिली ते दुसरी वर्षापासून कळती, म्हणजे माझं वय सत्तेचाळीस वर्षे झालेलं आहे, तर एक पस्तीस चाळीस वर्षापासून कुस्ती कळतेच मला.
हम्म. असं म्हणता येईल की परळी तालुक्यातील कासारवाडीच्या या युव युवकाने कुस्ती खेळताना कुठलीही कसर बाकी ठेवली नाही, अगदी पूर्ण आयुष्य या कुस्ती तुम्ही कुस्ती करता लावलेलं आहे. तर पहिलं पदक केव्हा भेटलं?
पहिलं पदक मला एकोणीसशे पंच्याण्णवला पुण्याला कुस्तीगीर परिषदेच्या बालेवाडी या ठिकाणी स्पर्धा महाराष्ट्राच्या झाल्या. हळूहळू गावाचं शिक्षण सोडून परळीच्या मॉडर्न कॉलेज आणि वैद्यनाथ महाविद्यालयामध्ये शिकत असताना एक हनुमान व्यायामशाळेमध्ये इथे तर कोचिंगचे धडे आपले सुभाष नाणेकर, इथं इतके गुरुजी आहेत आणि नारायणदेव गोपनपाळे अशी काही जुनी मंडळी होती. माझ्या गावाकडे सखाराम दहिफळे असे काही मोठे पैलवान होते, गोवर्धन होते, अशी ही टीम मनोहर कांदे होती. ही अशी टीम हनुमान व्यायामशाळेमध्ये यायची. एक मी लहान पण सर्वांसोबत प्रॅक्टिस करून प्रॅक्टिसमध्ये माझा चांगल्यापैकी उत्कृष्ट प्रॅक्टिस झाल्यामुळे सुविधा कमीच, मॅटची तर व्यवस्था नाही, तालमी ताल तालीममध्ये बी इथं उत्कृष्ट दर्जाचे त्या पिरियडला आधुनिक पद्धतीमध्ये जे कुस्तीमध्ये आधुनिक टेक्निक आलेलं आहे ही पद्धत त्यावेळेस एवढी शिकायला मिळाली नाही. पण आपण हे ग्रामीण भागातून आल्यामुळं आपण त्या ह्याच्यावर महाराष्ट्राला एक मला ब्रॉन्झ मेडल पहिल्यांदा मिळालं. आणि त्याच वर्षी मी एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवला कुरुक्षेत्र, काशी वाराणसी, मेरठ, रोहतक अशा ऑल इंडियाच्या वेगवेगळ्या ठिकाणी स्पर्धा लढवल्या आणि एकोणीसशे पंच्याण्णवला मला महाराष्ट्राला सिल्वर मेडल भेटलं अकोल्याला.
तुम्हाला अनेक पदक आतापर्यंत भेटले आहेत, राज्यस्तरीय असतील, नॅशनल असतील, परंतु खरा जो न्याय भेटायला पाहिजे होता तो न्याय तुम्हाला भेटला नाही, काही काही खंत वाटते का याची?
नाही, बिलकुल खंत येते. आता जर कुस्ती क्षेत्रासाठी जर काही पहिलवानाकडे जर बघितलं तर त्यावेळेस म्हणजे आमच्या बीड जिल्ह्याला शिवाजी केकान एकोणीसशे सत्त्याण्णवला महाराष्ट्र केसरी झाला. एकूण सोनहिऱ्याचा गणपत मुंडे होता, स्वतः महादेव दहिफळे परळी तालुक्याचा होता, आणखी एक बीडकून पैलवान होता. महाराष्ट्र कॅल्क्युलेशन काढला तर आमचा बीड जिल्हा दुसऱ्या क्रमांकावर होता पदकाच्या बाबतीमध्ये. तर ही पैलवानाकडे जर बघितलं तर वलय काय आहे, आणखी वातावरण नाही आहे. मला वाटतं की अशा काही दानशूर लोकांनी, राजकीय लोकांनी थोडं पुढं यावं, म्हणजे कसं तरी किंवा आमच्याकडे पैलवान महाराष्ट्रात प्रत्येक राजकीय पुढाऱ्याकडे मला पैलवान दिसते, पण त्यांची
महादेवजी, आपण मला मुद्दाम विचारायचे की महाराष्ट्रामध्ये अनेक कुस्तीपटू आहेत, पण त्यात महादेव म्हणजे उर्फ माकेश मोतीराम दहिफळे हे सुद्धा नाव उल्लेखनीय आहे, तर याबद्दल सांगा, म्हणजे कशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी हे नाव कमवता आलं?
नाव ज्या पिरियडला मी असं शाळेमध्ये असताना सातवी आठवी दहावी असताना माझ्या ग्रामीण भागात परळी तालुक्यात थोडा प्रत्येक गावोगावी मी यात्रेच्या कुस्त्या असतात त्या कुस्तीला जायचो.
बरं.
त्यावेळेचं बक्षीस म्हणजे रुपया दोन रुपये खूप झालं. एखाद्यानं पाच रुपये जर बक्षीस दिले तर ते वाटायचं ते माणूस कोण असेल, किती पैसे बक्षीस दिले आपल्याला, अशी परिस्थिती त्यावेळेची होती. आणि चार चार पाच पाच सहा सहा कुस्त्या करायच्या आणि गावातली मोठी पैलवान होती, त्या पैलवांनी सखाराम दहिफळे असतील, दत्तराव असतील, ह्या पैलवान न्यायचं ते गावात. मग असे ग्रामीण भागातले लोक काय म्हणायला लागले,
महादेव दहिफळे या म पैलवानाला घडवण्यामध्ये अनेक लोकांचा वाटा आहे, त्यात तुमच्या आईवडील असतील, तुमच्या पत्नीचा सपोर्ट असेल, तर यांनी तुम्हाला कशा पद्धतीने सहकार्य केलं?
माझे आईवडील आहेत, माझे भाऊ आहेत, घरातून तर माझ्या भावाचा आईवडिलाचा घरातला पैलवान व्हावा ही खूप मोठी इच्छा त्यांची.
बरं. हं.
तर पण घरात कुटुंबात जवळजवळ सतरा ते वीस माणसं असल्यानंतर सर्वच ते पुरू शकतील अशातला विभाग नाही.
हं.
आपण कुठंतरी यात्रेतलं बक्षीस मिळवायचो, त्याचंच काहीतरी हे करायचं आणि बाहेर शिकायला आल्यानंतर पूर्व पूर्व पूर्णपणे व्यवस्था होईल अशातला भाग नाही.
हं.
तर कुठंतरी बाहेर आपलं शिक्षण घेत असताना खेड्यापाड्यांनी मैदानाला जायचं, ते बक्षीस मिळायचं आणि महाराष्ट्रात ज्या पिरियडला मेडल मिळायला लागली ती एक जिल्हा क्रीडा अधिकारी आपण पगार यायची, ती एक आपणाला थोडं डाईट वगैरे म्हणून खायला मिळायचं.
हं. बरं.
त्यावेळेस बदामाची गोडंबी वगैरे असं कोल्हापूरच्या तालमीत कधीतरी दोन चार दिवस जायचं.
हं.
तिथले पहिलवान काय करते, आपली परिस्थिती राहायची नाही तिथं, आपण बघतो ते काय करते ते, त्यांचा सराव पाहायचा, ते काय खाते काय पिते, त्यांचा ते खर्च बघितल्यानंतर आपल्याला झेपणार नाही. कुठंतरी एखादा पहिलवान मित्र म्हणून जायचं, दोन तीन दिवस राहायचं, पण आपल्या गावी यायचं. आणि
माझ्याशी मला सांगा तुम्ही की अ, परळी तालुक्यातील कासारवाडीच्या या युवकाने की खऱ्या अर्थाने एक हिमालयाच्या उंचीचं यश संपादन केलं आहे, तर या यशाबद्दल आता सुरुवातीचे तुम्ही दिवस आठवले तर अगदी अत्यंत संघर्ष होता, कष्ट होते, आहे की नाही, एक शेतकरी कुटुंब, मग आज आईवडिलांची काय प्रतिक्रिया असते किंवा पत्नीची काय प्रतिक्रिया असते?
हम्म. संघर्ष होता. नाही, त्यांना म्हणजे आईवडिलांना आपला मुलगा आपण समजा आपल्यापाशी काही नसताना तो कसा करतोय काय नाही त्याच्याबद्दल एक त्यांना आनंदच वाटतोय.
हम्म, हम्म.
आणि ज्यावेळेस मी एकोणीसशे सत्त्याण्णवला अठ्ठ्याण्णवला सर्व कुस्तीमध्ये पदकं मिळून महाराष्ट्र राज्य मंडळामध्ये राष्ट्रीय खेळाडू म्हणून नोकरी मिळाली.
हम्म, हम्म.
एक दोन हजार दोनला माझं लग्न झालं.
बरं.
लग्न झाल्यानंतर नवीन कुणाची बायको आली की तिला थोडं इतकं लवकर लक्षात येत नाही किंवा काय आहे काय नाही खाणं.
काय चाललंय नेमकं?
आणि सकाळी लवकर उठणे, हे काय चाललंय यांचं खुराकाचं बदाम एक थंडा मारून देणे, हे थोडा कंटाळा येत होतो. पण हळूहळू थोडे वर्षे दोन वर्षे निघून गेल्यानंतर त्यांना वातावरण निर्माण होतं की ते पण आपल्यासोबत करायला कशी लागते.
म्हणजे पत्नीने सपोर्ट केला पूर्णपणे?
सपोर्ट केला म्हणजे भरपूर सपोर्ट, म्हणजे जे बॅचलर अवस्थेमध्ये जे आपल्याला स्वतः लागत होतं, स्वतः करावं लागत होतं.
बरं. हम्म, हम्म, हम्म.
रूममध्ये असल्यानंतर बॅचलर अवस्थेत कुणी झाडायचं, कुणी स्वयंपाक करायचं, कुणी भांडे झाडायचं.
तुमच्या पत्नीचं नाव काय?
माझ्या पत्नीचं नाव कावेरी.
बरं, कावेरी ताईंनी तुम्हाला इतका चांगला सपोर्ट केला आहे, तर मी आज एका मल्लाला विचारणार आहे, पैलवानाला विचारणार आहे. अं, महादेवजी, अं, पत्नीने तुम्हाला जे सपोर्ट केलेला आहे किंवा जे पाठबळ दिलेलं आहे, एक कणखर अशी ती ग्रह त्या गृहिणी आहेत, तर आज त्यांना तुम्ही दहापैकी किती गुण द्याल?
नाही नाही, दहापैकी गुण देण्यापैकी मी पैकीचे पैकीच गुण देईल, मला ते अभिमान आहे की माझी पत्नी आहे ती.
बरं. म्हणजे कुठे कुठेही मायनस करणार नाही तुम्ही?
नाही नाही, बिलकुल नाही, मायनस करणार नाही, ते अभिमान आहे मला.
बरं बरं. कुस्तीच्या आखाड्यातील डाव आणि राजकीय आखाड्यातील डाव यात काय फरक वाटतो तुम्हाला?
कुस्तीचे आखाड्यातले डाव आणि राजकीय आखाड्यातले डाव, आता राजकीय डाव ते मै ते डाव वेगळे आणि आखाड्यातले डाव वेगळे, आखाड्यातले भरपूर कष्टाचे डाव आहेत आणि राजकीय डाव जे आहेत ते काही काही फोडाफोडीचे डाव आहेत.
ते ते डाव वेगळे आहेत, आखाड्यातले डाव वेगळे. हम्म.
आम्हाला स्वतः वैयक्तिकच कष्ट करावा लागतो ना, फोडता येत नाही.
बरं बरं. जे काय
आणि जिथं महाराष्ट्राला ऑल इंडियाला मेडल मारतात तिथं मॅनेज ही नावाची पद्धत येत नाही.
येस,
एखादा पहिलवान जर असला तर कुठंतरी माणूस म्हणतो किंवा काहीतरी होईल मॅनेज, पण तिथं पाच पाच सात सात कुणाबरोबर कुणाचे राऊंड पडतील, ते पदक मिळायला सोपं नाही.
इथं ताकदच लागते, कौशल्य लागतं.
तिथं ताकद लागते, आपापलं कष्टच लागतं, कौशल्यच लागतं.
तुमचे गुरु कोण की ज्यांच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी या कुस्तीच्या आखाड्यामध्ये स्वतःचं एक नाव, एक वलय तुम्हाला कमवता आलं?
आता गुरु म्हणायला ज्या त्या ठिकाणात मी शहरात परळीमध्ये आलो इथं सुभाष नाणेकर होते आणि नारायण गोपनपाळे, हनुमान व्यायामशाळेचे अध्यक्ष दत्तापा इटके, या तालमीमध्येच मी थोडा एक अकरावीपासून वाढलं गेलो.
हम्म. हम्म.
पण कुस्ती कोच म्हणून सुभाष नाणेकर यांचा या ठिकाणी उल्लेखच करावा लागेल. वाले वैद्यनाथ कॉलेजमध्ये शिक्षण घेतल्यानंतर औरंगाबाद विद्यापीठामध्ये गेलो.
हं.
विद्यापीठाला शिकत असताना त्या ठिकाणी प्राध्यापक नारायण शिरसाट, वनवे सर, तादलापूरकर ही मंडळी होती, त्यांनी सुविधा चांगली दिली.
हं.
डोंगरे सर होते, फुलचंद सलामपूर होते, कचरे सर होते, कुस्तीची मंडळी आहे, दत्ताभाऊ पाथरीकर होते.
एक नामवंत पैलवान आहात तुम्ही, एक नामवंत तुम्ही पैलवान आहात, तर पैलवान हा कधीही शांत बसत नाही, तर तुम्हाला पुढील काळामध्ये नेमकं आणखी काय करायचे नेमकं?
नाही, आणखी आपली खंत एकच आहे की परळी शहरामध्ये चांगल्या ठिकाणी एक तालीम व्हावी.
बरं.
मी आता माझ्या इथं शिवाजीनगरला मी आता एक वर्षे सहा महिन्यात राहायला येतोय, तर गल्लीतल्या लोकांनी सांगितलं इथं थोडी मोकळी जागा आहे आणि मला थोडं वाटतं की बाबा बाजूला परभणी रोड, हायवे रोड आहे आणि बीड रोड आहे, काही मोठं मैदान जर झालं इथं तर काही पैलवानांना बाहेर इथं ग्राउंडला रनिंगला वगैरे व्यायामाची सुविधा मिळेल असे.
हं.
आणि तालीम काढल्यानंतर तिथं उत्कृष्ट दर्जाचा कोच हवा. अशी तालीम आणि व्यायामशाळा काढून बी उपयोग नाही, त्या तालमीला एक चांगला कोच पैलवानाला शिकवणार.
हो.
आज अशी परिस्थिती, तालमीत जारेन खेळा हे नको, तुम्ही काहीतरी मुलं कुठं चुकतेत तिथं बैठक ठेवा आणि सांगा त्यांना ह्या डावाला किती पॉईंट आहेत.
हं.
पूर्वी कसे होते धर आणि पाठ असं होतं, मातीतली कुस्ती होती.
हं.
पण आता या मॅटवरल्या कुस्तीमध्ये ज्या महाराष्ट्र केसरीच्या, ऑल इंडियाच्या आणि ऑलिम्पिकच्या कुस्ती स्पर्धा होतात, त्या खेळामध्ये फार बदल झालेला आहे. पाच मिनिटाची कुस्ती होती, सहा मिनिटाची झाली, तीन मिनिटाची झाली, खूप बदल होते. आणि कुठल्या कुठल्या कुस्तीच्या डावाला वेगवेगळे पॉईंट द्यायला लागले आणि ही आता काळाची गरज आहे. पहिली मातीतली कुस्ती होती, आता मॅटवर आली
म्हणजे तुम्हाला स्वतःची तालीम आता सुरू करायची आहे.
सुरू.
तुमच्या तालमीला आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी परत शुभेच्छा. पाहिलं आपण की नुकत्याच ज्या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा संपन्न झालेल्या आहेत त्यामध्ये परळी तालुक्यातील कासारवाडीचे पैलवान महादेव उर्फ सर्वांचे लाडके माकेश मोतीराम दहिफळे यांना रौप्य पारितोषिक भेटले आहे. परत एकदा एकदा त्यांचं कौतुक, त्यांच्या सौभाग्यवती आहेत, त्यांचंही आपल्याला म्हणणं ऐकून घ्यायचं आहे. त्या काय म्हणतायत किंवा त्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे, तर तुमचं नाव नाव काय?
माझं नाव कावेरी दहिफळे.
कावेरीताई, महादेवजी एक उत्कृष्ट असे एक कुस्तीपटू आहेत, त्यांना अनेक पुरस्कार भेटले आहेत, तर काय वाटतं बरं नेमकं एक पत्नी म्हणून?
नक्कीच त्यांचा मला खूप अभिमान वाटतो. जेव्हा माझं लग्न होऊन मी आले होते तेव्हापासून पाहते ते आतापर्यंत दरवर्षी एम एस सी बीला मेडल देतात आणि नवीन नवीन तर एक दोन वर्ष असे लाग म्हणजे कुस्ती काय आहे हेच कळायला एक दोन वर्षे गेले.
हं. हं. बर.
पण त्यांची मेहनत बघून असं वाटायला लागले की नाही गड्या, आपण पण ह्यांच्यासाठी थोडं तरी काय ना काय, ह्यांनी एवढं करतात, आपण थोडं तरी त्यांना सपोर्ट दिला पाहिजे. त्यांची आवड आपण विचारलं की त्यांना दुसरं काहीच आवडत नाही. कुस्ती, झोपलं तरी कुस्ती, उठलं तरी कुस्ती, त्यांना कुस्तीशिवाय काहीच दिसत नव्हतं.
बर बर
तुम्हाला छंद काय आहे, काय आवडतं, ते म्हणतात मला कुस्तीशिवाय काहीच आवडत नाही.
बर.
ते साधं पिक्चर जरी कुठला बघायला गेला तर ज्या पिक्चरमध्ये कुस्ती असेल तेच पिक्चर ते पाहायला पण जायचे. पण तेव्हा एक लक्षात आलं की आपल्याकडे नाही गड्या, आपण लग्न होऊन जेव्हा आलो, मी मी जेव्हा आले तेव्हा ते मला फिरायला नेलं तरी पहिल्या गाव नेलं तरी कोल्हापूर, आणि तिने मला तालीमच दाखवली.
बर. बर.
त्याच्यामुळे मला पण वाटतं वाटेल नाही गडे ह्यांच्यासाठी आपण पण थोडं, त्यांच्या आईवडिलांनी तर केलेलंच आहे, मग आपण पण थोडंसं करून बघितलं तर काय हरकत नाही. आणि लागतंच काय बाबा त्यांना ताजं ताजं खाणं, थंडाई, हे त्यांना
म्हणजे पूर्णपणे तुम्ही अगदी त्यांना जे पाहिजे त्या गोष्टी तुम्ही वातावरण पोषक तयार केलं आहे की नाही?
बरोबर.
कधी कधी असं होतं का बरं की कुस्ती सरस ठरते का अशी, की नेहमीच कुस्तीवर चर्चा होते मग बाकी चर्चाच कुठली होत नाही अशी? मग
नाही, नक्कीच त्यांना ते आवडच आहे की कुस्तीबद्दल ते दुसरं काही बोलूच शकत नव्हते.
मग तुम्हाला कधी तुम्हाला कधी राग येतो मग असं असं काही वाटतं का की नेहमीच कुस्ती?
नवीन नवीन वाटायचं नेहमी नेहमी कुस्ती. मग ते म्हणायचे मला कुस्तीशिवाय दुसरं काही आवडतच नव्हतं.
हां हां
मग हळूहळू त्यांचं ऐकून ऐकून मलाच आता कुस्तीची आवड निर्माण झाली.
हां बरं बरं.
का तर तेच मला म्हणतात की तू पण ग्राउंड करत जात जा, तू पण तुझं फिटनेस जपत जात जा. जसं की मी त्यां वयाच्या ह्या वयात पण ते आज सत्तेचाळीस वर्षाचे असून मेडल देतात, ते एवढं बघून आपल्याला बी एनर्जेटिक वाटते की नाही गड्या आपण पण काहीतरी करायला पाहिजे आपल्या स्वतःसाठी बी त्यांच्यासाठी बी.
या महाराष्ट्रातील प्रसिद्ध अशा या कुस्तीपटूला म्हणजेच तुमचे पती महादेवजी दहिफळे यांचा आज प्रचंड नाव आहे, महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा नाव आहे आणि एक कुस्तीला स्वतःचं आयुष्य डिव्होट केलेला हा माणूस आहे. तर अशा व्यक्तीची तुम्ही तुम्ही पत्नी आहात, तर काय नेमक्या मनामध्ये तुमची भावना आहे आता?
नाही, नक्कीच खूप छान वाटतं. माकेशची बायको म्हणजे एका पहिलवानाची बायको म्हणायला खूप अभिमान वाटतो.
अरे वा,
आणि मी पण म्हणते की माकेशची बायको महादेवाची बायको म्हणण्यापेक्षा मी एका पहिलवानाची बायको आहे, अभिमान वाटतो.
म्हणजे अभिमान वाटतो नाही?
हो, आणि माझी मुलगी सुद्धा म्हणते माझे पप्पा पहिलवान आहेत.
बरं.
नक्कीच खूप छान वाटतं.
ही होती एक ग्रेट भेटमध्ये एक विशेष मुलाखत महाराष्ट्रातील नामवंत प्रसिद्ध कुस्तीपटू महादेव उर्फ सर्वांचे लाडके माकेश महादेव मोतीराम दहिफळे यांची. महादेवजी, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी न्यूज वन महाराष्ट्र चॅनलच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. न्यूज वन महाराष्ट्र चॅनल, परळी शहर, रामदास तपसे सर.
न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवरून प्रसारित होत असलेल्या विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतींना आपल्याकडून जोरदार प्रतिसाद मिळत असल्याबद्दल आपले सर्वांचं धन्यवाद.